baramati तालुक्यातील काऱ्हाटी येथे ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar यांचे होर्डिंग लावण्यात आले होते. या होर्डिंगवर काही अज्ञातांकडून शाईफेक केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकाराचा राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari यांनी तीव्र शब्दांमध्ये निषेध केलाय. शाईफेक करणारे समोर आल्यानंतर आम्ही त्या नालायकांचे थोबाड काळं केल्याशिवाय राहणार नसल्याचा इशारा आमदार मिटकरी यांनी यावेळी दिलाय. baramati परिसरामध्ये आदरणीय सुनेत्रा वहिनींच्या होर्डिंगवर ज्या नालायकांनी शाईफेक करण्याचा प्रयत्न केला किंवा ती फेकली असेल त्या नालायकांना सांगू इच्छितो की अशा प्रकारचे हलकटपणा करून तुम्हाला काही भेटणार नाही. लोकशाहीमध्ये रणांगणात उतरून लढावं लागतं. या पद्धतीचा अपमान आणि उपहास करत असाल तर ज्या दिवशी तुम्ही दिसाल किंवा आम्हाला हे कृत्य करणारे कळतील त्या दिवशी तुमचं थोबाड आम्ही काळ केल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दांमध्ये amol mitkari यांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.